Kolhapur मध्ये थानपीर माजी सैनिक परिवाराच्या वतीनं 52वा थानपीर विजय दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शहीद सैनिकांच्या कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. युद्धाच्या स्मृतींना माजी सैनिकांनी यावेळी उजाळा दिला. Kolhapur मधील उचगावमधील त्र्यंबोली हॉलमध्ये थानपीर माजी सैनिक परिवाराच्या वतीनं 52वा थानपीर विजय दिवस साजरा झाला. यावेळी ध्वजारोहण करून आणि शहीदांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. थानपीर योद्धा सुभेदार सुरेशचंद्र यादव यांच्या स्मरणार्थ माजी सैनिक श्रीकांत नडगिरे, नामदेव कांबळे, बापू घाटगे, गोपाळ कांबळे आणि वीर शहीद जवान आनंदा मोरे, विजेंद्र साबळे यांच्या परिवाराचा सन्मान करण्यात आला. यावेळी थानपीर युद्धाच्या स्मृतींना माजी सैनिकांनी उजाळा दिला. यावेळी माजी सैनिक रमेश निर्मळे, भीमराव बारामतीकर, सुधीर सरंजामे, सुहास कांबळे, संदीप कांबळे, भीमाप्पा कांबळे, अशोक पवार, विजय भोपळे, अविनाश हिरवे, महादेव धनवडे, शिवाजी धनवडे यांच्यासह माजी सैनिकांचे कुटुंबीय उपस्थित होते.